लवकरच मुंबईकरांना कोस्टल रोडवरून प्रवास करता येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी कोस्टल रोड टनेल एकतीस जानेवारीला खुला होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून वरळीपर्यंतचा प्रवास वेगवान होणार आहे. तर कोस्टल रोडचा उर्वरित टप्पा सुद्धा लवकरच खुला होणार अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज कोस्टल रोडची पाहणी केली आहे. त्यानंतर बोलताना त्यांनी ही घोषणा केली आहे.
लोकार्पण आता ते आपण ठरवू. पहिलं तर आता हे एम टी एच एलचं बारा तारखेला टनेलचं एम टी एच एलचं उद्घाटन आहे. ते झाल्यानंतर हा एकतीस जानेवारीला हा टनेल ओपन होणार आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून लोकांना दिलासा मिळेल. नक्की हा टनेल मुंबईकरांना.
Costal Road एकतीस जानेवारीला खुला होणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी टनेल खुला होणार आहे. तर याच वेळी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
मुख्यमंत्र्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
गेली पाच आठवडे Deep Clean Drive स्वतः मुख्यमंत्री करत आहेत. सर, Deep Clean ड्राईव्हचा हा पाचवा आठवडा आहे, काय सांगाल?
Deep Clean Drive आता लोक चळवळ होती आहे हळूहळू, त्याचा आनंद आहे. आणि आज Deep Clean Drive आपण मरीन ड्राईव्हवरून सुरू केला आहे. इथे हजारो लोक त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने मुंबई स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि हिरवीगार मुंबई करण्याचा संकल्प आम्ही उचलला आहे. आणि म्हणून Deep Clean ड्राईव्हचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे आणि खऱ्या अर्थाने हा पॅटर्न मुंबईचा आपण इतर शहरामध्ये पूर्ण संपूर्ण राज्यभर राबवणार आहोत. मा स्वच्छ माझा महाराष्ट्र अशा प्रकारे आपण ही संकल्पना हाती घेतलेली आहे आणि आज त्याचा दृश्य स्वरूपात त्याचे परिणाम चांगले दिसत आहेत. आपलं एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे साडेतीनशेवरून खाली आला आहे, शंभर झाला आहे, नव्वद झाला आहे, ऐंशी झालेला आहे आणि त्यामुळे खूप मोठा परिणाम या ठिकाणी जाणवतो.
विरोधक फक्त फोटोसाठी करतायत म्हणतात.
विरोधकांना काय ते मोदी साहेबांनी जेव्हा केला तेव्हा हे फोटो सेशन म्हणत होते, पण हा फोटो सेशन नाही, निव्वळ स्वच्छ मिशन आहे आमचं, हे स्वच्छता मिशन आहे.
आमचं हे स्वच्छता मिशन आहे, फोटोसाठीच नाही तर हे स्वच्छता मिशन असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत. व्हिडिओ जर्नालिस्ट मनीषा मनोज कुलकर्णी, zee 24 taas, मुंबई.